नमस्कार मंडळी, पितृपक्ष म्हणजेच श्राद्ध पक्ष. आपल्या हिंदू संस्कृतीत हा काळ अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा मानला जातो. प्रत्येक वर्षी पितृपक्षात आपण आपल्या पितरांना म्हणजेच पूर्वजांना स्मरण करून त्यांच्यासाठी तर्पण, पिंडदान आणि श्राद्ध करतो. पण नेमकं पितृपक्ष म्हणजे काय? श्राद्ध पक्ष का पाळला जातो? खरंच प्रत्येकाने श्राद्ध करणं आवश्यक आहे का? श्राद्धाचे प्रकार कोणते? आणि पितृपक्षात श्राद्ध करण्यात अडचण आल्यास तर काय करावे? आजच्या या व्हिडिओत आपण या सर्व प्रश्नांची सविस्तर आणि अगदी सोप्या भाषेत उत्तरं जाणून घेणार आहोत. प्रथम आपण बघू पितृपक्ष म्हणजे काय. पितृपक्ष हा हिंदू पंचांगानुसार हा कालखंड भाद्रपद पौर्णिमेनंतर सुरू होतो आणि अमावस्येपर्यंत म्हणजे साधारण 15 दिवस चालतो. या काळात आपले पितर, पूर्वज, गेलेले आईवडील, आजी आजोबा, कुलातील ज्येष्ठ यांना आठवण करून त्यांच्या आत्म्याच्या शांतीसाठी श्राद्ध, तर्पण, दान इत्यादी विधी केले जातात. या काळाला महालय पितृपक्ष किंवा श्राद्ध पक्ष असेही म्हटले जाते. श्रद्धा आणि कृतज्ञतेने केलेल्या या विधींमुळे पितरांचा आशीर्वाद मिळते आणि घरात सुख समृद्धी टिकते असं मानलं जाते. आता आपण बघू श्राद्ध पक्ष म्हणजे काय. श्राद्ध या शब्दाचा अर्थ श्रद्धेने केलेलं कर्मकांड. या 15 दिवसांच्या काळात पितरांसाठी जे अन्नदान, पाणी अर्पण, तर्पण, पिंडदान, ब्राह्मणांना भोजन घालणे यासारखे विधी केले जातात त्याला श्राद्ध विधी म्हणतात. या कारणामुळे पितृपक्षाला श्राद्ध पक्ष असेही नाव आहे. हिंदू धर्मात सांगितलेल्या ईश्वर प्राप्तीच्या मूलभूत तत्वांपैकी एक म्हणजे देवाचे ऋण, ऋषींचे ऋण, पूर्वजांचे ऋण आणि समाजाचे ऋण हे चार ऋण फेडणे. यापैकी पूर्वजांचे ऋण फेडण्यासाठी श्राद्ध करणे आवश्यक आहे. आई वडील आणि इतर जवळच्या नातेवाईकांच्या मृत्यूनंतर श्राद्ध हा त्यांचा भावी प्रवास आनंदी आणि दुःखमुक्त असावा आणि त्यांना मोक्ष मिळावा या उद्देशाने केला जाणारा विधी आहे. आता आपण बघू पितृपक्ष म्हणजेच श्राद्ध पक्ष करण्याचे महत्त्व काय आहे. पितृपक्षाचे महत्त्व असं सांगितलं जाते की या काळात आपल्या पूर्वजांच्या आत्म्यांना आठवण करून त्यांना तृप्त करण्याची संधी मिळते. शास्त्रांनुसार प्रत्येक माणसावर पितृऋण असते, म्हणजे आपण ज्या वंशात जन्मलो, ज्या पूर्वजांमुळे आपण या जगात आलो, त्यांचे ऋण आपल्यावर असते. पितरांचा आशीर्वाद मिळाला तर आयुष्यातील अडथळे कमी होतात, व्यवसायात प्रगती होते, कुटुंबात ऐक्य, प्रेम व शांती राहते.
या काळात केलेले श्राद्ध, तर्पण, अन्नदान किंवा काहीच जमले नाही तरी साधे स्मरणही पूर्वजांच्या आत्म्यांना तृप्त करते. थोडक्यात शास्त्र सांगतं की पितृपक्ष हा पूर्वजांना आठवून त्यांचं ऋण फेडण्याचा काळ आहे. आपण दिलेल्या श्रद्धांजलीमुळे त्यांचा आशीर्वाद आपल्या पिढ्यांना मिळतो. धर्मशास्त्रानुसार पितृदेवता प्रसन्न झाल्या की देवताही प्रसन्न होतात असे मानले जाते. महाभारतातील कथा सांगते की भीष्म पितामहांनी युधिष्ठिराला श्राद्धाचे महत्त्व समजावून सांगितले होते. त्यात म्हटले आहे की पितरांचे ऋण फेडल्याशिवाय मनुष्य मुक्त होऊ शकत नाही. आता आपण बघू श्राद्धाचे प्रकार कोणते आहे. श्राद्धाचे मुख्य प्रकार नित्य म्हणजे हे दररोज केले जाणारे श्राद्ध आहे, जे पितरांच्या तृप्तीसाठी आवश्यक मानले जाते. नैमित्तिक श्राद्ध हे एका विशिष्ट कारणाने केले जाते, जसे की अमावस्येच्या दिवशी किंवा पितृपक्षात केले जाणारे श्राद्ध. आणि काम्य हे विशिष्ट फल किंवा इच्छा पूर्ण होण्यासाठी केले जाते. हे मुख्य प्रकार आहे. या व्यतिरिक्त मत्स्य पुराणात 3 प्रकार सांगितले असून भविष्य पुराणात 12 प्रकार सांगितले आहेत. भरणी श्राद्ध भरणी नक्षत्रात केले जाते. मघा श्राद्ध मघा नक्षत्रात केले जाते. हिरण्य श्राद्ध जेव्हा अन्न देता येत नाही आणि तीर्थ श्राद्ध तीर्थक्षेत्रात केले जाते, असे इतर विशिष्ट प्रकारही प्रचलित आहेत. आता आपण बघू श्राद्धपक्ष म्हणजेच पितृपक्ष का पाळला जातो. याचे कारण फार प्राचीन आणि धार्मिक परंपरेत खोलवर रुजलेलं आहे. पहिलं कारण म्हणजे पूर्वजांच्या आत्म्यांची तृप्ती करण्यासाठी. मान्यतेनुसार पितृपक्षाच्या काळात आपल्या पूर्वजांच्या आत्मा पृथ्वीवर येतात. त्यांना तर्पण, अन्नदान आणि पिंडदान करून तृप्त केल्यास ते आशीर्वाद देतात. दुसरं कारण म्हणजे कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी. आपल्या जीवनाचं मूल हे आपल्या पूर्वजांमध्ये आहे. त्यांच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी, त्यांना स्मरण करून आपली कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा काळ पाळला जातो. तिसरं कारण म्हणजे आशीर्वाद आणि समृद्धीसाठी. पितर प्रसन्न झाले तर घरात शांती, आरोग्य, धनधान्य आणि संतती सुख लाभतं असं शास्त्र सांगतं. चौथं कारण म्हणजे ऋणातून मुक्ती होण्यासाठी. हिंदू धर्मात देवऋण, ऋषीऋण, पितृऋण, त्यापैकी पितृऋण हा 3 महत्त्वाच्या ऋणांपैकी एक मानला जातो. पितृपक्षात केलेल्या श्राद्धाने माणूस पितृऋणातून मुक्त होतो. पाचवं कारण म्हणजे परंपरा आणि पवित्र काळ. भाद्रपद पौर्णिमेनंतर ते आश्विन अमावास्या म्हणजेच सर्वपितृ अमावस्यापर्यंतचा काळ हा पितृपक्ष मानला जातो. हा काळ पूर्वजांच्या स्मरणासाठीच राखून ठेवलेला आहे.
ही 5 कारणे आहे पितृपक्ष पाळला जाण्याची. आता आपण बघू, खरंच प्रत्येकाने श्राद्ध करणं आवश्यक आहे का? सध्याच्या काळात पूर्वीच्या काळाइतके पितृपक्षात कोणीही श्राद्ध पक्ष वगैरे करत नाही किंवा कोणतीही साधना करत नाही. त्यामुळे बहुतेक लोकांना पितृदोष, पूर्वजांच्या असंतोषामुळे होणारा त्रास होतो. पितृदोषाची काही लक्षणे आहे: लग्न न होणे, पती पत्नीमध्ये वाद, गर्भधारणा न होणे, गर्भधारणेनंतर गर्भपात, वेळेपूर्वी मूल जन्माला येणे, मतिमंद किंवा अपंग मूल असणे, बालपणात मुलाचा मृत्यू होणे इत्यादी. व्यसन, गरिबी, शारीरिक आजार अशी लक्षणे देखील असू शकतात. या सर्व गोष्टीपासून मुक्ती मिळावी आणि आपले पूर्वज आपल्यावर खुश राहावे, त्यामुळे प्रत्येकाने श्राद्ध करणे आवश्यक असते. आता आपण बघू, पितृपक्षात श्राद्ध करण्यात अडचण आल्यास काय करावे. बऱ्याच जणांना ह्या गोष्टी करण्यासाठी पुरेसा वेळ नसतो. पितृपक्षात काही कारणांमुळे श्राद्ध करता आले नाही तर धर्मशास्त्रांनुसार शेवटचा दिवस म्हणजे सर्वपित्री अमावास्या या दिवशी सर्व पूर्वजांचे सामूहिक श्राद्ध करता येते. जर एखाद्या विशिष्ट तिथीला श्राद्ध करता आलं नाही तरीही या दिवशी केलेलं श्राद्ध सर्व पितरांना पोहोचतं असं मानलं जातं. तर साधी प्रार्थना करावी, पाणी अर्पण करावे, गरजू लोकांना अन्न किंवा कपडे द्यावे. थोडक्यात ते तृप्त झाले पाहिजे. गाईला चारा खाऊ घालावा. मनापासून केलेली ही कृती देखील पूर्वजांना पोहोचते. मंडळी, पितृपक्ष हा फक्त धार्मिक परंपरा नाही, तर आपल्या पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या संस्कृतीचा आधार आहे. श्रद्धा, कृतज्ञता आणि सेवाभाव या तीन गोष्टींनी जर आपण पितृपक्ष साजरा केला तर पितर नक्कीच प्रसन्न होतात आणि आपल्याला त्यांच्या आशीर्वादाचं कवच लाभते. जर हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.